काय प्रश्न होते आणि एकंदर?
प्रश्न वेगवेगळे प्रश्न आहेत. आता काही मंडळी गणपती कारखान्यासाठी जागा मागायला आले, ते इको मूर्ती बनवतात देवाची, त्यांना मंडप नाही चालत थोडासा आणि मोठ्या मूर्ती असतात, इको फ्रेंडली, पर्यावरणच्या दृष्टिकोनातून त्यांना मदत पाहिजे, त्यांनी काही जागाची मागणी आली. काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न होते महापालिकाचे, काही वारस हक्कांचे प्रश्न होते, काही स्वच्छते नाल्याचे प्रश्न होते, काही विस्थापितांचे प्रश्न होते, तर असे काही पाण्याचे प्रश्न होते, काही कॅम्प लावायचे हेल्थचे, आयुष्य भारत बिरत, असे वेगवेगळे प्रश्न होते. वागळे स्टेटमधून काही क्लस्टरचे लोक आली होती की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलून, आपण वरिष्ठ पातळीवर बोलून आम्हाला जे धोकादायकचे जुने बिल्डिंग आहेत 1970-75ला झालेले, त्यांना रिहॅब करताना पहिले प्राधान्य द्या, नाही तर एवढी वर्ष काढू शकत नाही, असे वेगवेगळे प्रश्न आज आले होते.
कशा काय सांगाल?
प्रशासनाला काम करण्याची सूचना दिली, प्रशासनाने काम करावं. एक तक्रार ही पण आली होती की उपायुक्त, प्रभाग समितीचे उपायुक्त कळवा मुंब्रा दिवा यांच्या नावावर कोणतरी अनधिकृतचे पैसे जमा करतो, ते नागरिक आले होते, ते पण सांगितलं. उपायुक्तांना फोन लावला का तुम्ही पोलिसांना तक्रार का करत नाही, तुम्ही कोणाला पैसे जमा करायला दिले नाही आहे ठेका. तर सांगली आणि पाटोलेच्या नावावर लोकं आली होती की लोक पैसे मागतात, त्यांनी नावं दिली. मी ते दोन्ही उपायुक्तांना सांगितलं आहे, त्यांना आम्ही 24 तासाची मुदत दिली आहे की 24 तासात त्यांनी त्याच्या नावाचा अर्ज नाही दिलं तर आम्ही मग पुरावे सादर करून यांची पण चौकशी लावू का नक्की यांचा हात असतील की यांनी हेच पैसे जमा करायला त्यांना लावत असतील. तर हे प्रकार पण आज नव्याने जनता दरबारमध्ये आला आहे.
नजीबभाई, आपण बघितलं की जे शारीरिकदृष्ट्या संपन्न नाही आहेत त्यांना जर जनता दरबारामध्ये काही आपले प्रश्न मांडायचे असतील पण ते इथपर्यंत येऊ शकत नाही, तर समजा त्यांचे प्रश्न सोडवायचे असेल तर आपण कशा पद्धतीने सोडवाल?
संध्याकाळी पक्ष कार्यालयात बसलेला असेल, मी मोबाईल करावं, मी कधी मोबाईल उचलला नाही व्यस्त असल्यावर, टेक्स्ट मेसेज करा, मी त्यांना कॉलबॅक करून फोनवर करेल, मला भेटणंच गरजेचं नाही आहे. जेवढा शक्य होईल मी फोन उचलण्याचा प्रयत्न करतो. आता 4 तास इथे बसलोय, फोनच उचलू शकत नाही. तर प्रत्येक माणूस जे मला बघत नाही तो घरी बसलेला असतो आणि फोन लावतो. आहे आमचे काही मित्रमंडळी, बंधू आहेत आमचे, पण त्यांना माहिती नसतं का तो काय काम करतोय, तो सकाळी किती वाजता गेला, रात्री किती वाजता आलाय, तर कदाचित राहून जातं. पण मी एवढी काळजी घेतो की मिस कॉल बघितल्यानंतर जेवढा शक्य होईल कॉलबॅक करतो. पण टेक्स्ट मेसेज केलं, व्हॉट्सअपने टेक्स्ट मेसेज केलं तर शक्यतो मी परत रिकॉल करतोच.